ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अशी पार्वती पार्वती किती रूपवान, अशी पार्वती पार्वती किती रूपवान, महादेवाची भारिया किती छान, महादेवाची भारिया किती छान. भक्तजन येती तुमच्या दर्शनाला, भक्तजन येते तुझ्या दर्शनाला. दही दूध बेल वाहून अभिषेक करती, दही दूध बेल वाहून अभिषेक करती. अशी पार्वती पार्वती किती रूपवान, अशी पार्वती पार्वती किती रूपवान, महादेवाची भारिया किती छान, महादेवाची भारिया किती छान. सोमनाथ केदारनाथ भक्तजन जाती, सोमनाथ केदारनाथ भक्तजन जाती, तुझ्या दर्शनाने धन्य होती, तुझ्या दर्शनाने धन्य होती. अशी पार्वती पार्वती किती रूपवान, अशी पार्वती पार्वती किती रूपवान, महादेवाची भारिया किती छान, महादेवाची भारिया किती छान. श्रावण महिना प्रत्येक वर्षी येतो, श्रावण महिना प्रत्येक वर्षी येतो. महादेवाच्या भक्तीमध्ये भक भक्त रंगून जातो, महादेवाच्या भक्तीमध्ये भक्त रंगून जातो. काशी विश्वनाथ दर्शनाला जातो, काशी विश्वनाथ दर्शनाला जातो. तुझं रूप पाहून आनंदी होतो, तुझं रूप पाहून आनंदी होतो. अशी पार्वती पार्वती किती रूपवान, अशी पार्वती पार्वती किती रूपवान, महादेवाची भारिया किती छान, महादेवाची भारिया किती छान. अशी पार्वती पार्वती किती रूपवान, महादेवाची भारिया किती छान, महादेवाची भारिया किती छान. धन्यवाद.